काँग्रेस हटवा, आरक्षण वाचवा भाजपा नारा देत आहे. राहुल गांधींच्या विरोधात भाजपाने एल्गार पुकारलेला आहे. भाजपा आज राज्यभरामध्ये आंदोलन करत आहे. राहुल गांधी यांनी परदेशामध्ये आरक्षणासंदर्भात वक्तव्य केलं होतं आणि त्यामुळे आता भाजपाने आंदोलन पुकारलेलं आहे. राज्यभरामध्येच आज भाजपाचं आंदोलन आहे. राहुल गांधी यांच्या विरोधात हे आंदोलन पुकारलं गेलंय. राहुल गांधी यांनी अमेरिकेमध्ये बोलत असताना आरक्षणासंदर्भात वक्तव्य केलं होतं आणि त्यावरून आता महाराष्ट्रामध्ये वादंग उठलेला आहे. त्यांच्या वक्तव्याला धरून भाजपा आक्रमक झाल्याचं पाहायला मिळतंय आणि आज राज्यभरामध्ये राहुल गांधी यांच्या विरोधात ठिकठिकाणी आंदोलन केलं जात आहे. काँग्रेस हटवा आणि देश वाचवा असा नारा भाजपाने दिलेला आहे. राहुल गांधी यांच्या विरोधात भाजपाने एल्गार पुकारलाय. भाजपा ही संपूर्ण राज्यभरामध्ये आंदोलन करत आहे. ठिकठिकाणी हे आंदोलन केलं जात आहे. राहुल गांधी यांनी केलेल्या वक्तव्यामुळे भाजपा आक्रमक झाल्याचं पाहायला मिळतंय. आरक्षणासंदर्भात राहुल गांधी यांनी अमेरिकेमध्ये बोलत असताना वक्तव्य केलं होतं आणि या संदर्भात खरं तर राहुल गांधी यांनी लोकसभेवेळी संविधानाची पत्रिका दाखवून आरक्षण हे मोदी सरकारद्वारा रद्द केलं जाईल असं वक्तव्य केलं होतं आणि आता तर त्यांनी अमेरिकेमध्ये बोलत असताना स्वतः हे वक्तव्य केलेलं आहे. त्यामुळे यामागची त्यांची धारणा जी काही आहे ती दिसून आलेली आहे आणि त्याचमुळे त्यांचा विरोध करत काँग्रेसच्या विरोधात आता राज्यभरामध्ये भाजपा आंदोलन करत आहे. ठिकठिकाणी तिथल्या नेत्यांच्या नेतृत्वाखाली हे आंदोलन केलं जात आहे. राज्यभरामध्ये भाजपा आक्रमक झाल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. राहुल गांधी यांनी अमेरिकेमध्ये बोलत असताना आरक्षणासंदर्भात जे वक्तव्य केलं होतं त्यामुळे राज्यामध्ये सर्वच ठिकाणी भाजपा आक्रमक झाल्याचं पाहायला मिळत आहे. राज्यभरामध्ये भाजपाने आंदोलन पुकारलेलं आहे. राहुल गांधींच्या विरोधात आता राज्यभरामध्ये आंदोलन होताना आपल्याला दिसतं आहे. भाजपा हे आंदोलन करते. भाजपाने राहुल गांधी यांच्या विरोधात एल्गार पुकारलेला आहे. राहुल गांधी यांनी आरक्षणासंदर्भात केलेल्या वक्तव्यामुळे भाजपा आंदोलन करत आहे.
तर या संदर्भात अधिक माहिती देण्यासाठी ठिकठिकाणहून आमचे प्रतिनिधी आपल्याशी जोडले गेलेले आहेत. आपल्यासोबत जोडलेले गेले आहेत नाशिकमधून किरण गोटूर, तसेच हितेश मेश्राम आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत आणि मुंबईतून महेंद्र जोईल हे देखील आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. मी सर्वात आधी महेंद्र यांच्याकडे जाणार आहे. महेंद्र, आपण पाहिलं राहुल गांधी यांनी जे वक्तव्य अमेरिकेमध्ये केलं होतं आरक्षणासंदर्भात आणि त्यामुळे एकच वादंग उठला आहे आणि त्याचे पडसाद आता उमटताना आपल्याला पाहायला मिळत आहेत. भाजपा हे ठिकठिकाणी राज्यभरामध्ये आंदोलन करताना दिसते. मुंबईमध्ये काय परिस्थिती आहे?
जान्हवी, राहुल गांधींनी जे वक्तव्य केलं होतं त्याचे पडसाद आता दिसू लागले आहेत. महाराष्ट्र भारतीय जनता पार्टी महाराष्ट्रातून भारतीय जनता पार्टीतर्फे ठिकठिकाणी जिल्हानिहाय जी आहे ती आंदोलनं करण्यात येत आहेत. आता आपण घाटकोपर येथे आहोत. घाटकोपरला जे रमाबाई नगर आंबेडकर बाबासाहेब आंबेडकरांच्या प्रतिमेजवळ हे आंदोलन चालू आहे. तुम्ही पाहू शकता, नेहरू हो या राहुल गांधी अपने हक पर लाएंगे आंधी, या सगळ्या अशा घोषणा आहेत आणि राहुल गांधी विरोधात इथे घोषणा चालू आहेत. काही लोक आहेत त्यांच्याबरोबर आपण बोलूया. नेमका त्यांनी वक्तव्य केलं होतं त्याचा निषेध व्यक्त करतायत ते लोक, जाणून घेऊया त्यांच्याबद्दल काय बोलतात. काय सांगाल, राहुल गांधींनी जे वक्तव्य केलं होतं?
हे बघा, एका बाजूने हे हातामध्ये संविधानाची प्रत घेऊन शपथ घेतात आणि दुसऱ्या बाजूने जे भारत देश विरोधी लोक आहेत यांच्या समवेत बसून ते आरक्षण रद्द करण्याची जी गोष्ट करतात, ह्याने जे SC, ST, OBC अल्पसंख्याक जो समाज आहे, वंचित समाज आहे, यांच्या भावना दुखावलेल्या आहेत. तेव्हा ज्या काँग्रेस नेत्यांनी संविधानाची प्रत हातात घेऊन शपथ घेतली आहे त्या सर्वांचा मी निषेध करते आणि सर्वांचा राजीनामा इकडे अपेक्षित करते. जय भीम.
नक्कीच नक्कीच राहुल गांधींचा राजीनामा हे लोक सगळे मागतात आणि आपल्यावर बोलण्यासाठी भालचंद्र शिरसाट आहेत, त्यांच्याबरोबर आपण जाणून घेऊया नेमकं त्यांना काय म्हणायचं आहे या संदर्भात. सर, राहुल गांधींनी जे वक्तव्य केलं त्याचा निषेध चालू आहे, आता पुढे काय भूमिका असेल?
आरक्षणाच्या विरोधात भूमिका घेणाऱ्या प्रत्येकाचा निषेधच नाही तर त्यांना आम्ही इथे फिरू देणार नाही. आज आरक्षणाचं संरक्षण करणं, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिलेल्या संविधानाचं संरक्षण करणं ही आमची नैतिक जबाबदारी आहे. भारतीय जनता पक्ष, पक्षाचा कार्यकर्ता, भारताचा नागरिक म्हणून आमची जबाबदारी आहे आणि आम्ही ती जबाबदारी चोख पार पाडत असताना हे आरक्षण रद्द करण्याचा, शीख समुदायाला भडकवण्याचा जो प्रयत्न राहुल गांधी यांनी परदेशात राहून केलेला आहे त्याचा निषेध करत आहोत. आणि अशा प्रकारे जर त्यांची भूमिका राहिली, त्यांनी माफी मागितली नाही तर आम्ही त्यांना रस्त्यावर फिरू देणार नाही. त्यांचा निषेध करू, त्यांच्या विरोधात आंदोलन करू आणि कुठल्याही परिस्थितीत संविधानात कुठलाही बदल होऊ देणार नाही.
लोकसभेला राहुल गांधी किंवा काँग्रेस पुढे महाविकास आघाडीतर्फे असं बोलण्यात गेलं होतं की संविधानाच्या विरोधात, पण आता सध्या ह्यांच्याच ओठात काय आणि पोटात काय हे सगळं दिसून येते. नेमकं संविधानाचा जो नॅरेटिव्ह पसरवला होता लोकसभेचा, त्या संदर्भात आता यांनी पण असं हे वक्तव्य केलं आहे.
राहुल गांधी, काँग्रेस पक्ष, त्यांच्याबरोबर असलेले शिवसेना, उद्धव ठाकरे हे सर्व संधी साधू आहेत. संविधानाशी त्यांना काही घेणं देणं नाही. आज आमचा सवाल आहे, उद्धव ठाकरे आपण आपली भूमिका जाहीर करा. राहुल गांधींनी आरक्षण रद्द करण्याचा जो प्रस्ताव मांडलेला आहे, शीख समुदायाबद्दल जे वक्तव्य केलेलं आहे, आपण त्याचा जाहीर निषेध करणार आहात का? भारतीय जनता पार्टी त्याचा जाहीर निषेध करत आहे. आज उद्धव ठाकरे यांनी आपली भूमिका जाहीर करावी आणि ती भूमिका जाहीर करता येत नसेल, सत्तेपोटी लालसेपोटी जर मूग गिळून गप्प बसणार असेल तर केवळ काँग्रेसचा नाही, राहुल गांधीचा नाही, महाविकास आघाडीतील प्रत्येक घटक पक्षाचा आम्ही निषेध करतो आणि भारतीय जनता पार्टी महायुतीतील प्रत्येक घटक संविधानाच्या रक्षणासाठी रस्त्यावर उतरेल, त्याची आज सुरुवात झालेली आहे.
तर राहुल गांधींच्या या वक्तव्याबद्दल महाविकास आघाडीतर्फे आपलं जे मत आहे ते मांडण्याचं इथे यांच्यातर्फे सांगण्यात आलं आहे. त्यामुळे आता पुढे फ्युचरमध्ये काय होणार आहे हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे.
यानंतर आपल्यासोबत नाशिकमधून किरण गोटूर जोडलेले गेले आहेत. आपण नाशिकमध्ये जाऊयात थेट. किरण, तिथली एकंदर परिस्थिती काय आहे? कारण राहुल गांधी यांनी जे विधान केलं आहे त्यामुळे संपूर्णच इथला समाज हा पेटलेला दिसतोय आणि भाजपाने एल्गार पुकारलेला आहे, भाजपा आंदोलन करते. नाशिकमध्ये सध्या तुम्ही कोणत्या भागामध्ये आहात आणि तिथली एकंदर परिस्थिती काय?
खरं तर आज संपूर्ण राज्यभरातच भाजप, काँग्रेस आणि राहुल गांधींच्या विरोधात आक्रमक झाल्याचं आपल्याला बघायला मिळालं. नाशिकमध्ये सुद्धा नाशिकच्या शालीमार परिसरात असलेल्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळ्यासमोर आज भाजपच्या वतीने आंदोलन करण्यात आलेलं आहे. खरं तर ज्या पद्धतीने आरक्षणासंदर्भात राहुल गांधींनी एक वक्तव्य केलेलं होतं आणि त्याच वक्तव्याच्या विरोधात आज भाजप हे आक्रमक झाल्याचं बघायला मिळालं. राहुल गांधींचा पुतळा सुद्धा जाळण्याचा प्रयत्न जे आहे ते स्थानिक भाजप कार्यकर्त्यांनी केली. या सगळ्या आंदोलनादरम्यान जोरदार घोषणाबाजी सुद्धा राहुल गांधींच्या विरोधात स्थानिक भाजपचे आमदार असतील, कार्यकर्ते असतील, पदाधिकारी असतील, या सगळ्या लोकांनी केल्याचं बघायला मिळालं आणि राहुल गांधींनी आपल्या वक्तव्याच्या विरोधात माफी मागावी अशा पद्धतीची मागणी आता भाजपकडून केली जाते.
जी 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 धन्यवाद. आपण नागपूरमध्ये हितेश मेश्राम आपल्यासोबत जोडले गेले आहेत, त्यांच्यापाशी जातोय. हितेश, आपण पाहिलं एकंदर संपूर्ण राज्यभरामध्ये आता आंदोलन पेटलेलं दिसतं आहे आपल्याला, भाजपा ही आक्रमक झालेली पाहायला मिळते आहे. नागपूरमध्ये सध्या काय परिस्थिती आहे?
नक्कीच बघितलं गेलं तर नागपूरमध्ये भाजप हा फारच आक्रमक होताना पाहायला मिळत आहे. राहुल गांधींनी केलेलं वक्तव्य असेल किंवा ज्ञानेश महाराजांनी केलेलं वक्तव्य असेल किंवा बँक घोटाळा असेल, अशा प्रकारे नागपूरमध्ये आजचं जे वातावरण आहे आंदोलनमय असं हे वातावरण आपल्याला पाहायला मिळत आहे. एकीकडे नागपूरचे शहराध्यक्ष जे भाजपचे शहराध्यक्ष आहेत त्यांनी इथे हनुमान मंदिर रामनगर चौकात जे आहे आंदोलन केलेलं आहे. नागपूर जवळील रामटेकमध्ये जे आहे आशिष देशमुख जे भाजप नेते आहेत ते बँक घोटाळा विरोधात जे आहे आंदोलन करत आहे आणि नागपूरमध्ये संविधान चौक इथे सुद्धा जे आहे राहुल गांधींच्या वक्तव्यावर जे आहे आरक्षणाच्या वक्तव्यावर जे आहे आंदोलन करण्यात येत आहे आणि नागपूरमधील संविधान चौकात जे आहे हे आंदोलन अति तीव्रतेने जे आहे आपल्याला पाहायला मिळणार आहे.
जी
अशा पद्धतीची जे कार्यकर्ते आहेत, भाजपचे कार्यकर्ते आहेत त्यांच्याकडनं आपल्याला माहिती मिळत आहे.
जी
आणि जे राहुल गांधी यांनी अमेरिकेत जो आरक्षण विरोधात जो वक्तव्य वापरलेला आहे त्या विरोधात जे आहे हे महाराष्ट्रभर आंदोलन आज चालू आहे. त्याच प्रकारे विदर्भात देखील हे आंदोलन आपल्याला पाहायला मिळत आहे.
जी
चंद्रपूरमध्ये सुधीर मुनगंटीवार असतील, नागपूरमध्ये जे आहेत विक्रांत पाटील असतील जे भाजपचे नेते आहेत आणि चंद्रशेखर बावनकुळे हे अकोल्यामध्ये जे आहेत आंदोलन करून राहिले. अशा पद्धतीने महाराष्ट्रभर भाजपतर्फे आरक्षण बचावच्या नाऱ्यावर आंदोलन पाहायला आपल्याला मिळत आहे.
अगदीच अगदीच हितेश, आपण या संदर्भातली माहिती वेळोवेळी तुम्हा सर्वांकडून जाणून घेतच राहू. तुर्तास सर्वांना धन्यवाद.